नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. वेळीच झाडांच्या फांद्या न तोडल्यामुळे शॉर्ट सर्किट, पावसाने दमदार लावली हजेरी. ऐरोली नगरात विविध ठिकाणी ओव्हरहेड वायर ह्या गेल्या आहेत. या ओव्हरहेड वायरच्या बाजूला झाडांच्या मोठमोठ्या फांद्या आहेत. ह्या फांद्या ओव्हरहेड वायरला टच झाल्यामुळे अनेक ठिकाणी शॉर्ट सर्किट झालेले दिसून आले. अशाच पद्धतीने सेक्टर एकोणीसमधील मेहता कॉलेजच्या समोर जी काय ओव्हरहेड वायर आहे, या ओव्हरहेड वायरला झाडाच्या फांद्या टच झाल्या असल्यामुळे त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झाले. जे शॉर्ट सर्किट झालं हे काही वेळानंतर बंद झाल्यामुळे पुढील अनर्थ टळला. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमक दलांना कळवल्यानंतर काही वेळातच आले, परंतु त-, तोपर्यंत ही आग विझलेली होती. परंतु अशा अशी घटना घडू नये यासाठी ताबडतोब, अ, एम एस सी बी एलच्या सहकार्याने त्या फांद्या तोडण्यात येतील असेही अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. रात्री अकरा नंतर मुसळधार पाऊस पडू लागल्यामुळे नागरिकांचे हाल झाले, परंतु उष्माघातापासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे.